लोकमान्य टिळक यांच्या भाषणासाठी अप्रतिम अशा चारोळ्या. नेतृत्व ते जहाल होते, नेतृत्व ते जहाल होते, ते लोकमान्य होते. समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. परकीय बंदिवास शापित देश होता, पण आग केशरीचा एक एक लेख होता. त्या सिंहगर्जनेने जागा समाज झाला, त्या सिंहगर्जनेने जागा समाज झाला. उदयास भारतात स्वातंत्र्य सूर्य आला, उदयास भारतात स्वातंत्र्य सूर्य आला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना त्रिवार मानाचा मुजरा. पारतंत्र्यामुळे आमच्या लोकांची स्थितीच अशी झाली आहे की राजकीय सुधारणा झाल्याखेरीज, स्वातंत्र्य मिळाल्याखेरीज आमची सामाजिक स्थिती सुधारावयाचीच नाही, असे लोकमान्य टिळकांचे वाक्य होते. हल्ली टरफलांचा कोणताही पुरावा मागे न ठेवता शेंगा फस्त करणं झालंय जगमान्य. अन जन्मसिद्ध अधिकाराची नेमकी व्याख्या शोधण्यातच पिचून गेलाय सामान्य. खरंच आज तुम्ही हवे होता लोकमान्य, खरंच आज तुम्ही हवे होता लोकमान्य.